नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटात गेलेल्या पदाधिकारी आणि त्याचबरोबर आमदार खासदारांची होते घुसमट. भारतीय जनता पक्षाने जे काही केलं ते करावं लागतं आणि ऐकावं लागतं अशी गत आता शिंदे गटाची झालेली आहे. दुसरीकडे अजित पवारवरती आरोप करून बाहेर पडणाऱ्या त्याच नेत्यावरती आता अजित पवारांच्या उमेदवाराचं काम करण्याची वेळ आलेली आहे. तर आता शिंदे गटात सर्व काही आलबेल नसल्याचं पुन्हा एकदा उघडकीस यायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, बातमी अतिशय महत्त्वाची आहे. जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. अजित पवार गट, शिंदे गट भाजपमध्ये जागा वाटपावरून वाकयुद्ध सुरू असतानाच ताजी अपडेट येथे मित्रांनो, शिंदे गटासाठी धक्कादायक सहकारी मित्रांनीच आणि त्याचबरोबर आता आम्हाला या लोकसभेत हा उमेदवार नकोच, ज्या उमेदवारांनी इथे काहीच काम केलं नाही ते उमेदवार म्हणजे सदाशिव लोखंडे शिंदे गटाचे शिर्डी लोकसभेचे उमेदवार आहेत आणि खासदार आहेत, याचं आम्ही काम करणार नाही, त्यांचं काम करण्यापेक्षा आम्ही या पदाचा राजीनामा देतो असं म्हणत शिंदे गटातील शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज सामाजिक सार्वजनिक राजीनामा दिलेला आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी ठाकरे गटाकडून वाकचौरे हे मैदानात आहेत. येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा असेच शिंदे गटाचे नाराज पदाधिकारी पुन्हा एकदा घरवापसी वापसी सुरुवात करणार असल्याचं राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे. तर यामुळे हा शिंदे गटासाठी अतिशय लोकसभेच्या निवडणुकीत धक्का मानला जातोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.